<laughs> बारा नंतर सुद्धा कोणी तरी कार्यकर्ते सांभाळले पाहिजे दिवसात तर कोणी सांभाळते जो बारा नंतर कार्यकर्ता सांभाळतो ना तो खराब पवार साहेबांचा मावळा <laughs> असतो आजच्या राष्ट्रवादी पक्षाच्या सव्वीसाव्या वर्धापनाच्या दिनाच्या निमित्ताने व्यासपीठावरील आपले सर्वांचे सर्वे सर्व आपले सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब राष्ट्रवादी पक्षाचे यशस्वी असे प्रांताध्यक्ष जयंतजी पाटील साहेब संसदेमध्ये आम्हाला खऱ्या अर्थाने बोटाला धरून प्रत्येक गोष्ट समजून सांगण्याचं काम करणाऱ्या आमच्या नेत्या आदरणीय ताई व्यासपीठावरील सगळे मान्यवर मला माफ करतील आता एखाद्याचं नाव ना विसरलं तो माझा कार्यक्रम लावायला काय मागे पुढे बघणार नाही कारण सगळे दुरंद नेते मी आपला छोटा आहे आणि छोट्याने कधी मर्यादा नाही वलांडायची आज खऱ्या अर्थाने वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्या लोकसभेची निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये क्षणात काही गोष्टी राजकारणामध्ये बदल आपल्याला पाहायला मिळाले अनेकांनी तर्कवितर्क काढले तो तो, खांदाला, खांदाला तो मी तर प्रत्येकाला सांगू इच्छितो जो खऱ्या अर्थाने संघर्षामध्ये अडचणीच्या काळात पक्षाची साथ देऊ शकतो आणि जो आदरणीय पवारसाहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करू शकतो तोच खऱ्या अर्थाने पवार साहेबांचा मावळा आहे राजकारणामध्ये आम्ही बऱ्याच वेळा फिरत असतो आणि आता कसं व्हायचं काय व्हायचं मी सांगतो काय नाही उठल्यानंतर संघर्ष करायची तयारी ठेवायची दिवसभर लोकात राहायचं अरे शेवट बरेच जण म्हणतात काम करायचे हे करायचं ते करायचं अरे काम करण्यापेक्षा लोकांच्या सुखा जा लोकांच्या अडचणीत जा लोकांच्या संघर्षात आपल्या लोकांच्या पाठीशी उभा राहा जनता तुमच्या पाठीशी उभा राहिले राहिल्याशिवाय राहणार नाही शेवट संकटात सुद्धा संधी पाहिली पाहिजे अरे आपण ज्या दैवताच्या मध्ये काम करतो ते आदरणीय पवार साहेब अरे शंभर वर्षाचं विजन असणारा नेता आदरणीय ने पवार साहेब एवढा विजन असणारा नेता आपल्या सहवासात आपण त्यांच्या सहवासात राहतो हे खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही भाग्यवाने मी तर बऱ्याच वेळा उदाहरण सांगतो मी एक दिवस पवार साहेबांबरोबर गाडीत असताना मी साहेबांना विचारलं साहेब तुम्ही या वयामध्ये इतकी धावपळ करता इतकी धावपळ करता तुम्ही हेलिकॉप्टर वापरीत जा तुम्ही ते छोटं विमान वापरीत जा मला साहेबांनी सांगितलं मी पन्नास पंचावन्न वर्ष झाले राजकारणामध्ये समाजकार्यामध्ये असतात असताना मी अनेक बदल घडवले ह्या महाराष्ट्रासाठी या, या देशामध्ये ज्यावेळेस मी गाडीने फिरतो त्यावेळेस मी बदल घडवलेले काय बदल झालेले आहेत आणि अजून काय बदल अपेक्षित आहे हा विचार करणारे नेता म्हणजे आदरणीय पवार साहेब मला त्यांनी नंतर सांगितलं तू गाडीत असला लक्ष ठेवू मी काय करतो म्हणले मी गाडीतून उतरल्यानंतर मी काय करतो फक्त लक्ष ठेवू आणि पुढे एका स्टॉपला कार्यकर्ते हार घेऊन थांबले होते साहेब उतारले साहेबांनी विचारलं किती पाऊस झाला पाणी आहे का शेतात काय माल आहे काय बाजार मिळतो अरे हा दूरदृष्टी असणारा नेता आपल्या सर्वांच्या भाग्यात याच्यापेक्षा वेगळं काय पाहिजे अरे फक्त या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे शंभर वर्षांनी काय बदल अपेक्षित हा बदल घडवण्याचं काम करणारे आपले पवार साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करतो अरे संघर्ष राजकारणामध्ये वेळ काळ बदलत असती आपल्या खेड्यात सांगतात ना चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनेचे कोणचं पात्र आलं ना ते यशस्वी पार पाडायची जबाबदारी आपण ठेवायची तोच खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांचा मावळा आणि आदरणीय पवार साहेबांचा मावळा आहे अरे ज्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो ती साधू संतांची भूमी अरे माऊलींना तुकोबांना त्रास दिला छत्रपती शिवरायांना त्रास दिला अरे पण त्यांनी संघर्षामध्ये खऱ्या अर्थाने संघर्ष योद्ध्याचं काम केलं म्हणून त्यांची आज जयंती पुण्यतिथी साजरी होती अरे आज आपण आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो अरे सत्ता येते किंवा सत्ता जाती अरे काय पाहिजे पवार साहेबांच्या सहवासात राहण्यासाठी कित्येक लोकांचा तळ मिळतो आणि आपण त्यांच्या आजूबाजूला फिरतो हे किती मोठं भाग्य आहे आपल्या सगळ्यात महत्वाचं अरे माझ्यासारखा माणूस कधी आमदार होईल स्वप्नात बघितलं नाही ते आदरणीय पवार साहेबांमुळे सा आमदार झालो मी तर आमदार झालो मी तर मला चिमटा घेऊन बघितला होता मी खरंच आमदार झालो का काय खासदार झाला आमच्या तात्यांना विचारा तात्या म्हणले खरंय काय का तात्या म्हणलं नाही खरंय तू खासदार झालाय अरे ही ताकद फक्त आदृश्य ही ताकद आदरणीय पवार साहेबांची ताकद आहे अरे राजकारणामध्ये बरेच लोक आता कस अरे आता कसं काय होत नसतं कधी दिवस आणि भरोसा नाही आशावादी राहायचं शिका अरे जो घरात घुसतो तो कसला कार्यकर्ता तो कसला मावळा अरे आयुष्याच्या पंचावन्न वर्षाच्या राजकारणामध्ये पंचवीस विरोधी बाकाव बसून यशस्वीरित्या कारकीर्द पार पाडणारा आपला नेता आहे विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी करारला त्या ठिकाणी भेट देण्याचं काम केलं आदरणीय पवार साहेबांनी घरात बसलेलं आहे अरे इतका म्हणजे आपण एखादा वीस वर्षाचा पंचवीस वर्षाला तरुणाला लाजवणारा आपला नेता आदरणीय ने पवार साहेब भाई एवढे विजन एवढे धावपळ करणारा माणूस पाचशे पाचशे हजार हजार किलोमीटर नॉनस्टॉप फिरणारा माणूस अरे त्या माणसाकडे पहा त्या माणसाकडे पाहून आपण मग ठरवलं पाहिजे आपण काय करायला पाहिजे नाहीतर आपण तालुक्यात निघलो का आता लय अवघड झालं अधिकारी ऐकत नाही साहेब ऐकत नाही ऐकत वायावर करा ना काय ताई बरोबर आवड साहेब मी तर सांगतो <laughs> आम्हाला आता पण जोडता येत्या भायावर करता येत्या आता बायाच वर करावं लागतात कधी कधी सत्ता नसल्या माहिती रोज वाद होत्यात पण समाजासाठी जनतेसाठी स्वतःसाठी नाही अरे स्वतःसाठी जगतो स्वतःसाठी भायावर करतो तो, तो खऱ्या अर्थाने पवार साहेबांचा कार्य करताच नाही जो समाजासाठी लढतो समाजासाठी वेळ आल्यानंतर भायावर करायची तयारी ठेवतो तो, तो खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांचा मावळा आहे या सुद्धा भूमिका आपल्याला पार पाडाव्या लागतात अनेक वेगळ्या वेगवेगळे काल परवा गड जिल्हा मेडिकल भरती झाली आरोग्य विभागाची चार महिने झालं दादा तो शिव ऑर्डरच द्यायना मी काल जाऊन बसलो त्याला सांगितलं मी उठत नसतो हा नाही दिलं तर मग आज सांगावं लागते साहेबांना पटत नाही माझं काही गोष्टी पण आतल्या हाताने करतो आम्ही काय करता पर्याय नाही ना अरे लढा तुम्ही जनता तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय हात नाही सगळ्यात महत्वाचं लढाईची तयारी ठेवा संघर्ष योद्ध्याच्या तालमीतले आपण कार्यकर्ते आपण याच्या लुचपूच्या तालमीतले कार्य आहे का अरे ही तालीम म्हणजे अखंडित अभेद्य तालीम आहे या सुरुंगाला कोणी छेदू शकत नाही या सहवासात आपण सर्वजण राहणार या ठिकाणी मावळे त्यामुळे खऱ्या अर्थाने वर्धापन दिनाच्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देतांनी सांगतो अरे धीर धारा काही लतले गाय झाली न्याते न्याते अरे आहे ना नेता अरे आपलं वय नाही तेवढं नेत्याचा अनुभव आहे नेत्याला राजकारणातलं सगळं फायदे तोटे गणित जुळायचं आपण चालू आहे तेवढं बघा ना नेत्याला म्हणून अरे आपण लय आणत येत आपण ज्या वेळेस आपचे डी हिंडत होतो तेव्हा ने आता महाराष्ट्राचं नाही देशाचं राजकारण करीत होता कळ अरे आपल्याला सगळ्यांचा विचार करणार नेता आहे स्वतःसाठी जगला नाही आदरणीय पवार साहेब स्वतःसाठी जगले नाही ते तुमच्या आमच्या सारख्या सर्वांसाठी जगलेले अरे पवार साहेबांनी कित्येक लोकांना सत्य बसवलं कित्येक लोकांना खुर्ची बसवलं अरे ही जाणीव पाहिजे परमेश्वर तरी पाहतोय परमेश्वर अरे परमेश्वराला माहिती आहे ना अरे या माणसाने काय केलं स्वतःसाठी अरे जे केलं ते समाजासाठी केलं कधी कार्यकर्त्याला रात्री अपरात्री अडचण आल्यानंतर पवार साहेब त्या ठिकाणी फोन करतात एखादा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तरी साहेब कलेक्टरला सांगतात माझा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तुम्हाला गेलं पाहिजे एखादा कार्यकर्ता रस्ता रोको करीत असताना गुन्हा दाखल झाला पवार साहेबांना बातमी कळाली पवार साहेब कुठं जरी असले तर आपल्या आधी त्या कलेक्टरला फोन जातो एस पी ला फोन जातो माझा कार्यकर्ता हा चुकीचं कार्य करायचं नाही आणि समजून घ्यायचं आणि साहेबांचा दम तुम्हाला माहित नाही हा मग आम्हाला विचार करावा लागेल साहेब असे म्हणत आहे कळतं का तुला बघून घेतो बघून नाही तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर वागले तर आम्हाला विचार करावा लागेल इस्मय बहुत दम है। इस बहुत दम है, तुम्हाला म्हणजे काय बघतोय अरे आराम हे ज्याची त्याची स्टाईल असते मी जर म्हणलो तर बघून घेतो तेव्हा इसमे दम नाही मला म्हणाल तुला समजत का नाही तर बघा तुला उलटा पालटाच करून टाकितो आपली स्टाईल आवड साहेबांची सुद्धा बघून घेतो हा पण या सगळ्या दमात मोठा दम कोणचा माझ्या समोर एकदा साहेबांनी एका अशाच एका मोठ्या अस्तीला सांगितलं होतं निलेश लंके हा माझा कार्यकर्ता आहे लोकवर्गनी तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवितोय त्याला जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर पाहू आपण अरे महिनाभर झोपला ना कार्य करता बरोबर ना आमच्या जिल्हाध्यक्ष महिनाभर झोपला ना सर ये त्याच्यामुळे हा मला तर काय का असतो साहेब हसले का आणि साहेब गपका त्याच्यामुळं आपण सगळ्या ज्यास भेवना असतो साहेब हसल्याला गणे तुम्हाला जर कळालं नायला तुमच्या टांग खालून जाईल आणि साहेब गपका हे जरी तुम्हाला कळालं ना आपण तर तुमच्या समोर लोटांगेन गेल अरे हे समजलं नाही म्हणून पंचावन्न वर्ष राजकारणात देशाच्या राजकारणात टिकून राहायला आदरणीय पवार साहेब हे स्वप्न आहे हे सगळं तुम्हाला गणित शिकवले असते हे <laughs> समजून घ्यावं लागत साहेबांसमोर प्राचार्य म्हणून जायचं नाही साहेबांसमोर साहेब आज्ञाधारक विद्यार्थी आहे साहेबांची नजर एखाद्यावर पडली ना त्याचं सोन स्वन होता परिषद आपल्यातला परेस त्याच उदाहरण हे त्याच उदाहरण हे ग्रामपंचायत सदस्याचं स्वप्न न पाहिलेला माणूस एवढ्या मोठ्या दिल्ली सारख्या ठिकाणी गेला त्याच सर्वस्त्र स्त्री अरे माझ्यासारख्या सोडून द्या अनेकांना तुम्ही आज हे सगळे व्हाईट कॉलर कपडे घालून बसले ना राग नका म्हणून देऊ माहित म्हणता ना आम्ही काय आता वेगळे कपडे घालू का त्याच्या मागे काहीतरी आहे ना राज्याचा सहकार कुणी उभा केला अरे सहकारामध्ये असताना विरोधी बाकाव असणाऱ्या माणसाला सुद्धा त्याचा कारखाना अडचणीत नाही आला पाहिजे त्याला मदत करा म्हणणारा नेता म्हणजे आदरणीय पवार साहेब एखादी सहकारी बँक आहे विरोधातली पण अडचणीत नाही आली पाहिजे असा विजन असणारा नेता महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारा नेता म्हणजे आदरणीय पवार साहेब नाही हल्ली बघी बघितलं आपण मोह मे वाईट काळ चालत नसतो रावणा इतका राव रावणा इतका सर्वश्रेष्ठ त्याचा सुद्धा काळ संपला आपले खेड्यापाड्यात वागत असताना तुला हिटलर लागून गेला का हिटलरला सुद्धा सगळ्यात कमी काळ मिळालेला आहे आशावादी राहायचं शिका आशावादी राहायचं शिका आपण आपल्या गावात लहान असता आणि गावात ज्याची लेप चालती चलती होती लेप पाटील की मोठी होती ना तेव्हा आपल्या मग कार्यकर्ता म्हणून निंडवतो हे दिवस बदलत राहते आपण हे दिवस बदलत राहते आणि हे दिवस बदलायचे अस ना आशावादी राहायचं जर बिळात शिरणारा कार्यकर्ता असतो कुठं लढायची तयारी ठेवा संघर्ष करायची ठेवा आणि ज्यावेळेस तुम्हाला वाटतं आता निराश झालो उदास झालो ते आता मोबाईल आहे ना सगळ्यांकडे युट्यूब वर फक्त पवार साहेब टाका आणि साहेबांचं जीवन चरित्र पहा तुम्हाला आयुष्यात कधी अपेक्षा येणार नाही महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आपण छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन काम करतो छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन काम करतो तुमच्या आमच्या सारख्याला आदर्श ठेवतो आपण छत्रपती शिवाय शिवराय आणि दुसरा आदर्श आपल्यासाठी आदरणीय पवार साहेब फक्त पवार साहेबांचा जीवनपट पहा तुम्हाला आयुष्यात कधी निराशा येणार नाहीच या ठिकाणी सांगतो अरे सर्वांना शुभेच्छा देतो थांबतो रामकृष्ण हरी आता पुढं तर काहीच नाही का रामकृष्ण हरी आणि तू तरीच येणार यानंतर माझे आमदार